चुंचाळे परिसरातील रिगालिया स्वामी संकुल या रहिवासी भागात दोन बिबटे मुक्त संचार करताना कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की रिगालिया बिल्डिंग परिसरातील स्वामी संकुलच्या पाठीमागे तिरट शेत परिसरातील नागरे मळा या ठिकाणी दोन बिबट आढळल्याने स्वामी संकुल रिगालिया परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत नागरिकांनी वन विभागाला माहिती दिल्याचे समजते आहे. तसेच वन विभागाची टीम या परिसरात येऊन बिबट्याचा शोध घेत असल्याचे कळते आहे. दरम्यान या परिसरात बिबट्यांचा राजरोसपणे वावर होत असल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. यापूर्वीही या परिसरात बिबट्यांचा वावर होत असल्याचे निदर्शनास आले आहे. म्हणून वन विभागाने तात्काळ बंदोबस्त करून या बिबट्यांना जेरबंद करण्याची मागणी आता या परिसरातून होत आहे. Dainik Bhramar, Nashik.